कुरली गावातील ग्रामवासियांची पुनर्वसन आणि मोबदल्याची मागणी पूर्ण न झाल्यास आमडापूर धरणात 26 जानेवारीला जलसमाधी घेणार असल्याचा निर्णय गावकऱ्यांनी घेतलाय. कुरली गावातील 340 कुटुंबाचा ऐच्छिक पुनर्वसन आणि मोबदल्याचा प्रश्न गेल्या कित्येक वर्षांपासून प्रलंबित आहे. आम्ही अनेक वेळा आमरण उपोषण आणि लॉंग मार्च निवेदन दिलंय. मंत्रालयात पुनर्वसन सचिव, पाटबंधारे सचिव, उपमुख्यमंत्री, पुनर्वसन मंत्री, त्यानंतर पालकमंत्री, अधिकारी आयुक्त, उपविभागीय अधिकारी, Umarkhed पाटबंधारे विभाग या सर्व अधिकाऱ्यांना अनेक वेळा निवेदन देण्यात आले. तरी सुद्धा 340 कुटुंबाचा पुनर्वसन आणि मोबदला निकाली काढण्यात आला नसून कुरली गावातील कास्तकार आणि मजूर वर्ग या प्रश्नासाठी गेली 20 वर्ष लढा देत आहेत. त्यामुळे 26 जानेवारीला गावकऱ्यांनी जलसमाधी घेण्याचं ठरवलं आहे.
Umarkhed तालुक्यातील आमडापूर या प्रकल्पाअंतर्गत कुरली या गावातील 340 कुटुंब या प्रकल्पाअंतर्गत विस्थापित झालेली आहे. या विस्थापित झालेल्या कुटुंबांना गत 18 वर्षापासून शासनानं पुनर्वसनाच्या प्रतीक्षेमध्ये लटकवलेलं आहे. या राज्यकर्त्यांच्या नाकर्तेपणामुळे या आज 340 कुटुंबाची मोठ्या प्रमाणावर वाताहत झालेली आहे. हे प्रकल्प होत असताना शेतकरी हा सातबाऱ्याचा मालक होता, पण दुर्दैवाने आज तो या प्रकल्पामध्ये हताश आणि हतबल झालेला आहे. पुनर्वसनाच्या प्रतीक्षेमध्ये अनेक शेतकरी अनेक वेळा या शासनाकडे या मागण्याच्या संबंधाने लक्ष वेधण्यासाठी लॉंग मार्च असेल, मुंबईची यात्रा असेल, मंत्रालयाची, अनेक शासन सत्ताधीश होऊन गेले या मतदारसंघातनं, पण या गंभीर आणि ज्वलंत प्रश्नाकडे या राज्यकर्त्यांचं मोठ्या प्रमाणावर दुर्लक्ष झालेलं आहे. आज 5 दिवसापासून या आमडापूर प्रकल्पाच्या बाजूला ह्या उपोषण या विस्थापितांचं न्याय प्रविष्ट व विधायक मागणीला घेऊन उपोषण चालू आहे आणि प्रजासत्ताक दिनी 26 जानेवारीला त्यांनी जलसमाधीचं इशारा दिलेला आहे. मी आपल्या माध्यमातून राज्य शासनाकडे मागणी करतो, मदत व पुनर्वसन मंत्र्याकडे, की यांनी जिल्हा प्रशासनाने तातडीने या उपोषणकर्त्यांची दखल घ्यावी व यांचा जो ऐच्छिक पुनर्वसनाचा जो प्रश्न आहे त्यांना तातडीने मार्गी लावावा, अन्यथा या जलसमाधीच्या परिणामासाठी हे राज्य शासन व जिल्हा प्रशासन जबाबदार राहील याचं भान जिल्हा प्रशासनाने व राज्यकर्त्यांनी ठेवावा.
आजपर्यंत ससाने साहेब आले होते, विजयराव खडसे, सातवताई, त्यांनी पण ह्या गोष्टीच केल्या की बुवा जसं की त्यांच्या बोलण्यातून असं समाधानकारक काही झालेलंच नाही आहे आम्हाला. त्याच्यामुळं आम्ही करणार काय?
ते काय म्हणत होते त्या उपोषण?
आणि आमची आज शेवटची लढाई असल्यामुळं आम्ही या विषयासाठी ठामच राहणार आहे. 20 तारखेपासून चालू असलेलं जे उपोषण आहे आमरण 25 तारखेपर्यंत आमचं कायम राहील. त्याच्यानंतर आमचा जर समाधान झालेलं नसेल किंवा आमचा निर्णय जर योग्य रीतीने जर आम्हाला मिळाला नाही तर आम्ही जलसमाधी तर 340 कुटुंबियासह घेण्याचं ठरवलेलं आहे.
तोंडी आश्वासनवर विश्वास नाही.
तोंडी आश्वासनावर विश्वास नाही. आमची शेवटची लास्ट अँड बेस्ट लढाई राहील ही आमची.
तुमचं आश्वासन लेखी स्वरूपात पाहिजेत का?
हो, लेखीशिवाय तर आम्ही तर माघार घेणार नाही, तर हे आम्ही पहिलंच सांगितलेलं आहे.
कोणाकडून? जिल्हा अधिकारी?
जिल्हाधिकाऱ्याकडून नाही, आमची मंत्रालयामध्ये प्रपोजल तयार आहे, त्यांना मान्यता लागते. तर ते मान्यता जोपर्यंत आम्हाला पत्रव्यवहार मंत्रालयाकडून जिल्हाधिकारी आम्हाला जोपर्यंत लेखी दाखवणार नाहीत काय झालं मीटिंगमध्ये, तोपर्यंत आमचा निर्णय मागे होणार नाही.
हा लढा किती वर्षापासून?
गेल्या 23 वर्षापासून आम्ही लढत आहोत हा लढा.
कुरली गाव हे अमडापूर डॅम मध्ये गेलेले आहे. गेल्या 23 वर्षापासून आम्ही पुनर्वसनाचा मुद्दा उपस्थित केला होता आणि पुनर्वसन आमच्या या पुनर्वसन विभागाला शक्य झालं नाही. तेव्हा त्यांनी आम्हाला ऐच्छिक पुनर्वसन 2018 पासून करा म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. तेव्हा आम्ही संजय भाऊ राठोड यांच्या अध्यक्षतेखाली यवतमाळच्या मीटिंगमध्ये ऐच्छिक पुनर्रचना प्रस्ताव पुढे गेला आमचा आणि 2018, 2021, 22, 3-4 उपोषण केले आम्ही, लॉंग मार्च काढला आम्ही, अनेक निवेदनं दिली. जवळपास कलेक्टर साहेब, आयुक्त साहेब, मंत्री, सर्व आमदार आणि सर्व अधिकारी पाटबंधारे विभागाचे या सर्वांना निवेदन दिलं, परंतु आजपर्यंत आमचा हा प्रश्न सुटला नाही. मग आमच्या या सरकारला एक विनंती आहे आमची की आता 340 कुटुंब बसलेले आहे आणि या 340 कुटुंबाला आता तुम्ही न्याय द्या, नाहीतर आम्ही 26 जानेवारीला या ठिकाणी या पुढच्या आम्ही या धरणाच्या काठावर बसून आहोत. धरणाच्या या काठावरूनच आम्ही या ठिकाणाहून उड्या घेऊन जलसमाधी घेणार आहोत. घेणार आहोत की नाही हो?
Ramrao Rathod, star Maharashtra news, Umarkhed. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.